कोण कोण अशी माणसं आहेत ज्यांना वाटतंय की खऱ्या अर्थानं आपण जे जीवन जगतोय ते जगल्यासारखं नाही आहे किंवा आपल्या जीवनाला काही अर्थ नाही आहे, किंवा जी कोणी माणसं आज माझा हा व्हिडिओ बघतात आहे त्यांनी मला कमेंटमध्ये नक्की सांगावं की आम्ही ती माणसं आहोत ज्यांना जीवनाचा अर्थ काय आहे ते समजत नाही आहे किंवा जीवन कशासाठी जगलं पाहिजे हे समजत नाही आहे. सगळेजण आज व्यापलेले आहेत, आपल्या आपल्या EMIजने व्यापलेले आहेत, सगळे जॉब करतात आहे ते व्यापलेले आहेत, आवडीनिवडीच्या गोष्टी न करता येणं ह्यानं व्यापलेले आहेत, शिक्षण कमी झालं आहे म्हणून व्यापलेले आहेत, कोणाचे लग्न नाही झालेली ती व्यापलेली आहेत. मला फक्त एकच संदेश द्यायचा या माध्यमातनं, एक शिवरायांचा मावळा म्हणून मी गडकिल्ल्यांचा प्रवास करतो, पुस्तकं वाचतो, छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास सगळ्यांना समजून सांगतो. आपण नक्की एकत्र येऊया आणि एकत्र येऊन भेटून ह्याच्यावरती नक्की चर्चा करूया. जेही लोकं इंटरेस्टेड असतील त्यांनी मला कमेंट बॉक्समध्ये टॅग करा, आपण ह्याच्यावरती डिस्कस करूया.